अरे माणसा प्रेम भंग ते झाले, पहिले प्रेम ते तुला सोडून गेले, पहिले प्रेम ते तुला सोडून गेले, असे थोरवंत विचारवंत झाले. हर प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागराम, अज्ञानात वरोणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी, हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहु तोषवी. हरारा.
घ्या घ्या तुम्ही मजूर कडे घ्या, लागे पा सोडती लाडूनीवर सांडगे माझी तशी पक्वान दुसरे अनेक दुसरे पात्रांतशी सोबती पोट भरे नसे वंदे मातरम. ब्रह्मसूत्रामध्ये काट बांधली सात जन्माची रे, ब्रह्मसूत्रामध्ये काट बांधली सात जन्माची रे, देवामध्ये उत्सव आहे भवानी मातेचा आहे, वाडीमध्ये उत्सव आहे भवानी मातेचा आहे. मित्रमंडळे मित्रमंडळे देवणी शोभा वाटी मंडपाची रे, मित्रमंडळे देवणी शोभा वाटी मंडपाची रे, भवानी मातेचा जय कृष्ण.
गणनायकाची नमन साष्टांग भावे किले, उघडवरोणी पोट भरवी पांकुरा पुरे, माझे चित्तरे मनोरथ पुरे, एकोणी चिंतारे, गोसावी सुत वासुदेव कविरे, मोरया लास्वरे. हरारा.
सरकाराची अंगठीच करणी बापेसाठी भंगारे, राजापूर पासून किती अंतरावर आहे सांगा गंगारे. गंगेवरती गेला सताम 14 कुंडे दिसती रे, 14 कुंडांची नावे सांगावी तुम्ही शाही ज्ञानी रे. हरराम.
अरे माणसा प्रेम भंग ते झाले, पहिले प्रेम ते तुला सोडून गेले, पहिले प्रेम ते तुला सोडून गेले, असे थोरवंत विचारवंत झाले. हरारा.
गुरु थोर म्हणावा की देव थोर म्हणावा, आधी नमस्कार कोणा सुख रावा. म्हणे भावे तो सद्गुरु थोर आहे, तसा प्रसादी प्रभुराज पाये वंदे.
असही तुझी फार लागली, असही तुझी फार लागली, वेदयानिले पुष्पांजली. देऊ तू नको दुष्ट वासना तुझावरी आपुल्या मना. नमस्कार पार्वती.
विनवितो तुला जोडोनी करा, विनवितो तुला जोडोनी करा, स्वस्थ होऊ द्या करू नका त्वरा, स्वस्थ होऊ द्या करू नका त्वरा. उशीर झाला म्हणून सांगतो, उशीर झाला म्हणून सांगत, हात जोडून अभय मागत वंदे.
नको शास्त्राभ्यास उत्पत्ती मोठी, जडे गर्भ ताटा अभिमान पोटी, तसा कोणता नेणव्याज पारे, हरे राम मंत्र सोपा जपारे. नमस् पार्वती पदे.
अरे माणसा तुझी बुद्धी भ्रष्ट, म्हणून सांगितो तुला हे मानत स्पष्ट, म्हणून सांगितो तुला हे मानत स्पष्ट, सदा गर्विष्ठ तो झाला नष्ट. राम.
नको कुंड शोधू बहुवेद पाठी, नको तू पडू साधनाचे कपाटी, कर्म कोटे बहुत दगारे, हरे राम मंत्र सोपा जपारे.
चौदा चौगडे राज्य तुला घडेना. नमस्कार.
तुला ही तनु मानवी प्राप्त झाली, बहु जन्म पुण्य फळाने आली, तिला तू कसा गोविशी विष मारे, हरे राम मंत्र सोपा जपरे. वणका रे वणका.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. द्वेष नको
तू आताच राहा, बाहेर येऊ नको.
वंदे.
नामाची जनता करता यम पिता एक बंधू कसे तुझ्याची भजनी आमास करीनी येणार ऐसे कसे. तुका नायबाई म्हणतो मी बाप तुझा कसा बोला विठ्ठला बसा तो मला जर्मनीचा वाईचा.
भात भात.
तुला ही तनु मानवी प्राप्त झाली, बहुजन्म पुण्य फळालिंगी आली. तिला तू कसा गोविशी वेश मारे. हरे रामा मंत्र सोपावे परे नमस् पार्वती पते.
ब्राह्मण वेळोवेळा असे ब्राह्मण जेवुनी तृप्त झाले. क्रीडा दक्षिणा घेऊन घरी पाठविले. हरारा.
जेवणारा असते उठणार जेवायला सावकाश जेवा, काय गडबड नाही. सावकाश जेवा.